तत्कालीन माणगाव वनपाल यांच्या विरोधात सात एप्रिल दोन हजार एकवीसला कुडाळ पोलीस ठाणे येथे तक्रार दिली असताना तब्बल तेरा महिन्यांनी तेरा मे दोन हजार बावीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर या प्रकरणी आतापर्यंत सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी चौकशी करून चौकशी अहवाल सादर केला आहे, तरी अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. कारवाई होत नाही तोपर्यंत उठणार नाही असा इशारा आर टी आय कार्यकर्ते जयंत बरेकर यांनी दिला आहे. पाहूयात.
मी जयंत बरेगार, आर टी आय कार्यकर्ता आहे. फॉरेस्ट खात्यामधील बोगस बदली बांधकामाबद्दल वनपाल मालवण यांच्यावरती दा तक्रार करावी दा तक्रार दाखल करावी यासाठी मी कुडाळ पोलीस स्टेशनला सात एप्रिल दोन हजार एकवीसला अर्ज दाखल केला होता. त्या अर्जावरती तेरा महिने ह्यांनी काही कारवाई केली नाही म्हणून मी बारा मे दोन हजार एकवीसला बावी बावीसला इकडे उपोषणाला बसलो होते कारवाई करू म्हणून, पण त्यावेळी माझ्यावरच गुन्हा ह्यांनी दाखल केला आणि तेरा एप्रिलला त्या फॉरेस्टरवरती दाखल कुडाळ पोलीस स्टेशनवर माझ्याकडून गुन्हा दाखल करून घेतला. परंतु तेरा एप्रिलला जरी बा तेरा महिन्याची दिरंगीनंतर एफ आय आर दाखल केला, पण त्याच्या चौकशीमध्ये सुद्धा दिरंगाई केली. पुढे सात महिने त्याची कोणती चौकशी न केल्यामुळे त्या वनपालाला हायकोर्टामध्ये जाऊन त्याच्या एफ आय आर कॅश करण्यावी ह्या संधी मिळावी म्हणून ह्या सगळ्या वन कुडाळ पोलीस स्टेशनमधल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी संगनमत करून ह्याच्यामध्ये त्यांना वेळ निर्माण करून दिला आणि तो एफ आय आर आता तो पेंडिंगमध्ये राहिलेला आहे त्याच्यावरती चौकशी होण्यासाठी म्हणून. आणि त्यातले जे हवालदार आरवारी म्हणून जे आहेत त्यांनी तर चक्क खोटा अहवाल दिला की बरेगार यांनी या चौकशीमध्ये येऊन जबाब देण्यास नकार दिला. एवढा धडधडीत खोटा अहवाल देऊन सुद्धा आणि त्याची चौकशी होऊन सुद्धा आणि त्याच्यावरती रिपोर्ट येऊन सुद्धा आज सुमारे तेरा महिने ह्या एस पींच्या कार्यालयामध्ये हा अहवाल प्रलंबित पडलेला आहे आणि त्याच्यावरती कारवाई होत नाही आहे. म्हणून ह्या सगळ्यांवरती दिरंगाई करण्यावरती कारवाई व्हावी म्हणून मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे आणि जोपर्यंत ज्या कारवाई पूर्ण होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणून उठणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.